नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माजी सैनिक, माजी सैनिकांच्या विधवा पत्नी, वीरनारी, वीरपिता, वीरमाता आणि अवलंबितांना त्यांच्या कुटुंबावरील अन्याय, अत्याचारासंबंधित आणि इतर प्रलंबित अडीअडचणी जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन सभागृहात जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सैनिक दरबाराचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी किशोर काळे, निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशे, हेमंत निकम, सहाय्यक जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी उमेश आईर, कार्यालयातील कर्मचारी वृंद तसंच जिल्ह्यातील वीरमाता, पिता, वीरनारी, माजी सैनिक, माजी सैनिकांच्या पत्नी, माजी सैनिक, विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सैनिक दरबारच्या सुरुवातीला जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते पात्र माजी सैनिक पाल्यांना परदेश शिक्षण व व्यावसायिक शिक्षणासाठी कल्याणकारी निधीतून धनादेशाचे वाटप करण्यात आले. यानंतर माजी सैनिक, माजी सैनिक विधवा पत्नी, वीरपत्नी, वीरमाता, पिता आणि त्यांच्या अवलंबितांच्या कुटुंबावरील अन्याय अत्याचारासंबंधित अडीअडचणी जाणून घेऊन त्यांचे निरसन करण्यात आले, अशी माहिती मिळते.